जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महायुतीच्या सरकारला जनतेने मोठ्या प्रमाणात कौल दिला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची निवड झाली. त्यानंतर मंत्रिपदाची देखील काही दिवसांमध्येच शपथविधी सोहळा पार पडला आणि त्या शपथविधी सोहळ्यामध्ये महायुतीच्या काही आमदारांनी शपथविधी सोहळ्यामध्ये भाग घेतला आणि त्यांनी तिथे शपथ घेतली. पण आता त्यानंतर आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे आज खाते वाटप जाहीर झालेलं आहे. त्या खाते वाटपामध्ये कुठल्या मंत्र्याला कुठलं खातं भेटलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे गृह खातं, विधिमंडळ खातं आणि ऊर्जा खातं, ही अशी खाती त्यांनी घेतलेली आहेत. त्यानंतर आहेत एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं हे आहे. त्यानंतर आहेत दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मात्र आहेत अर्थ खातं व उत्पादन शुल्क ही खाते आहेत. आता राहिलेल्या आमदारांची खाती आपण पुढील प्रमाणे बघूया. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आहे महसूल खातं, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आहे जलसंपदा खातं, गोदावरी व कृष्णा खोऱ्यांचं, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण खातं, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री, गिरीश महाजन यांच्याकडे आहे जलसंपदा व विदर्भ, तापी आणि कोकण या भागातील खाते, गणेश नाईक वन विभाग, गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता खातं, दादा भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड जल आणि मृदा संवर्धन, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास रोजगार व उद्योग संशोधन खातं. तर त्यानंतर आहेत उदय सामंत यांच्याकडे आहे उद्योग खातं आणि मराठा भाषा खातं. त्यानंतर जयकुमार रावल राज्य शिष्टाचार व विपणन खातं, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन खातं, अतुल सावे ओबीसी कल्याण व दुग्ध विकास मंत्रालय अपारंपरिक ऊर्जा. त्यानंतर आहेत अशोक उईके आदिवासी विकास खातं, शंभूराज देसाई पर्यटन खातं व माजी सैनिक कल्याण खातं, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य खातं, दत्तात्रय भरणे क्रीडा व युवक कल्याण व अल्पसंख्याक खातं, आदिती तटकरे महिला व बालकल्याण खातं, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक व बांधकाम खातं, माणिकराव कोकाटे कृषी खातं, जयकुमार गोरे ग्राम विकास व पंचायत राज खातं, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन खातं, संजय सावकारे वस्त्रोद्योग खातं, संजय शिरसाट सामाजिक न्याय खातं, प्रताप सरनाईक परिवहन खातं, भरत गोगावले रोजगार हमी व फलोत्पादन व मिठागर खातं, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन खातं, नितेश राणे मत्स्यपालन आणि बंदरे खातं, आकाश फुंडकर कामगार खातं, बाबासाहेब पाटील सहकार खातं, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खातं. आता बघूयात राज्यमंत्रीपदाची पुढची खाती पुढील प्रमाणे. आशिष जयस्वाल अर्थनियोजन कृषी मदत आणि पुनर्वसन विधी खातं, माधुरी मिसाळ नगर विकास विभाग परिवहन सामाजिक न्याय वैद्यकीय शिक्षण अल्पसंख्याक विकास खातं, पंकज भोईर गृहनिर्माण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार कर्म खातं, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण व पाणीपुरवठा आरोग्य महिला बालकल्याण सार्वजनिक बांधकाम खातं, इंद्रनील नाईक उद्योग सार्वजनिक बांधकाम उच्च आणि तंत्र शिक्षण आदिवासी विकास पर्यटन खातं, योगेश कदम शहर महसूल ग्रामविकास आणि पंचायत राज अन्न पूर्णागिरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण अन्न व औषध प्रशासन विभाग शहर खातं. तर मित्रांनो, ह्या आहेत आज झालेल्या खाते वाटपाची यादी. तर तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्की सांगा.